कोबी मटारचं लोणचं रेसिपी. नमस्कार, Cooking Pair या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोबी मटार लोणचं रेसिपी. यासाठी लागणारे साहित्य: कोबी 500 ग्रॅम, मटर 250 ग्रॅम, सरसोची डाळ 1 मोठा चमचा, मोहरीची डाळ 2 मोठा चमचा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट, मीठ 1 मोठा चमचा, अर्धा चमचा आमचूर पावडर, जाडसर वाटलेली शोप 1 चमचा, हिंग चिमटीभर, 2 मोठे चमचे तेल. कृती: कोबीचे लहान लहान तुकडे करून मटरचे दाणे काढून घ्यावे. दोघांना 5 मिनिट उकळत्या पाण्यात टाकून 2 मिनिटांनी काढून घ्यावे व एका सुती कापडावर 24 तासासाठी वाळत ठेवावे. तेल गरम करून त्यात पहिले हिंग व सर्व मसाले टाकावे. या तयार मसाल्यात वाळलेली कोबी आणि मटारचे दाणे टाकून एकजीव करावे. 2 ते 3 दिवसानंतर या लोणच्याला पुरी किंवा पराठ्यासोबत खायला द्यावे. अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज ऐकण्यासाठी आमच्या Cooking Pair या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.